महिलांवरील अत्याचारांच्या घटनात वाढ होतीये. अशा वेळी जिल्हा प्रशासनानं प्रत्येक शाळा, शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांचं समुपदेशन करावं. त्यातून भविष्यात होणाऱ्या घटना टाळता येतील. जिल्हा प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन सकारात्मक पावलं उचलावीत, अशी मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या Kolhapur जिल्हा कार्यकारिणी सदस्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली.
कोलकता आणि बदलापूर इथल्या घटनेनंतर पुन्हा एकदा मुली आणि महिलांवरील अत्याचाराचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अशा घटना घडल्यानंतर निषेध किंवा चर्चा करण्यापेक्षा समाजात सकारात्मक वातावरण निर्माण करणं गरजेचं आहे. याच उद्देशानं सोमवारी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या Kolhapur जिल्हा कार्यकारिणीकडून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. छत्रपती शिवरायांनी स्वराज्यात लेकीसुनांचा सन्मान केला. आता मात्र महिलांवरील अन्याय अत्याचार वाढले आहेत. अशावेळी प्रत्येक शाळेत सकारात्मक वातावरण निर्माण करावं. शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचं समुपदेशन करून अशा घटना वेळीच रोखता येतील, असं जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयस भगवान, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णात चौगुले, सचिव सुरेश पाटील, कार्याध्यक्ष दत्तात्रय बोरगे, शहराध्यक्ष प्रमोद भनगुत्ते, दीपाली चव्हाण, सुरेखा शेजाळे, बाळासाहेब कोळेकर, मधु धनवडे, मदन अहिरे, मुरलीधर कांबळे, नाज अत्तार, निरंजन कामत, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.